नमस्कार, मी दिलीप डुंबरे ओतूरवरनं आज आलो आहे. मी इकडं दिलीप थोरात साहेब जे आहेत त्यांचं क्षेत्र आहे तेजेवाडी इथं. तर तेजेवाडीमध्ये त्यांनी काही आंब्याच्या बागा वगैरे त्यांच्या आहेत आत्ता, आणि त्यांना आता आपण आपण विचारूया की सुरुवातीपासून सर मला जरा घटनाक्रम सांगा की आपला ॲप्रोच कसा झाला किंवा आपला संबंध कधी आला किंवा कसा आला ते तुमच्या तोंडूनच सांगा आता.
मुळात काय झालं की BVGच्या मी पहिल्यापासून प्रेमातच होतो, परंतु हे प्रॉडक्ट कुठे मिळतात, काय मिळतात हे मला माहीत नव्हतं. आणि मग एक दिवस मी ABP माझा टीव्हीला पाहिलं आणि त्याच्यावर हनुमंत गायकवाड सरांची मुलाखत पाहिली आणि त्या मुलाखतीमधून मी दिलीप डुंबरे म्हणजे माझे नावकरीच म्हणूया त्यांचा शोध घेतला आणि त्यांचा शोध घेतल्यानंतर त्यांनी मला व्हिजिट दिली प्लॉटला, आंबा असेल किंवा शेवगा असेल या प्लॉटला व्हिजिट दिली आणि त्या प्लॉटला व्हिजिट दिल्यानंतर त्यांनी काही मला औषधं BVGची स्प्रे करायला सांगितली आणि ती मी स्प्रे केल्यानंतर याच्यामध्ये अचानक या 15 दिवसामध्ये नाही का, 15 दिवसामध्ये खूप काही प्रचंड असे बदल झाले. ते बदल मी आता तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी दिलीप थोरात आणि मी आंब्याची आणि शेवग्याची शेती करतो. आता शेती करणं हा माझा दुय्यम भाग आहे. मुळामध्ये मी एक ब्लॉगर आहे. हौशी कलावंत आणि दिलीप थोरात ब्लॉग्स हे माझे दोन यूट्यूब चॅनेल आहेत. त्याप्रमाणे मी काही पुस्तकं लिहिलेली आहेत, काही एक कविता संग्रह आहे. त्याचप्रमाणे नागराज मंजुळे यांच्या एका मराठी चित्रपटामध्ये एक छोटीशी भूमिकाही मी केलेली आहे. म्हणजे थोडक्यात काय की कलेचा वारसा घेऊन मी पुढे जगत आहे आणि हा कलेचा वारसा घेऊन जगताना माझं शेती हा एक आवडता विषय आहे आणि म्हणून मी ते शेतीकडे वळालेलो आहे आणि ती चांगल्या प्रकारे करायची. तर माझी जी पुस्तकं आहेत त्याच्यामध्ये हे जे पुस्तक आहे हौशी कलावंत, मी अनेक नाटकांमध्ये ही कामं केलेली आहेत. जवळजवळ 25 एक नाटकांमध्ये मी कामं केलेली आहेत. तर हौशी कलावंत हे पुस्तक मी BVGच्या टीमला मी 100% प्रेझेंट देऊ शकतो आणि दिलीप डुंबरे त्यांचा स्वीकार करतील.
धन्यवाद सर, धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, मी मगाशी म्हटलंच होतं की दिलीप डुंबरे यांचा मी शोध घेतला आणि त्यांनी भेट दिली माझ्या प्लॉटला आणि त्याच्यानंतर त्यांनी जे काही सजेशन केलं की हे औषध मारा, ते औषध मारा, ती औषधं मी मारायला सुरुवात केली. तर पहिला जो स्प्रे झाला तो स्प्रे ॲग्री न्यूट्री आणि ॲग्री मॅजिक, ॲग्रो मॅजिक ह्या दोन्हींचं कॉम्बिनेशन घेऊन तो स्प्रे केला मी.
ॲग्रो
परंतु हा स्प्रे घेताना एक लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो की पाण्याचा जो pH आहे तो कमीत कमी 5.5 पर्यंत असायला हवा.
मग तुम्ही रासायनिक मारा किंवा सेंद्रिय मारा, कुठलंही मारा, पण पाण्याचा pH maintain झाल्याशिवाय तुम्हाला कुठलंही औषध काम करणार नाही, एवढं नक्की. तर पाण्याचा pH मी पहिला मेंटेन केला आणि हे ॲग्रीन्यूट्री आणि ॲग्रोमॅजिक याचा स्प्रे डुंबरे साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे पहिला घेतला.
ॲग्रोमॅजिक.
आणि झालं काय की प्रचंड असा बदल मला कमीत कमी 3 दिवसामध्ये जाणवला. म्हणजे कसं होतं की माणसाला जर सलाईन लावलं तर तो संध्याकाळी हालचाल करतो, परंतु झाडांची जी काही बदल झालेला आहे तो झाडांचा बदल पाहण्यासाठी कमीत कमी 2 ते 3 दिवस लागतात. आणि या 2 ते 3 दिवसामध्ये मला माझ्या शेवग्यामध्ये किंवा माझ्या आंब्यामध्ये प्रचंड असा बदल जाणवला. तर यामुळं काय झालं की माझा जो शेवगा आहे, या शेवग्याची जी ही फुलं आहेत ती फुलं गळायची, ती फुलगळ पूर्ण थांबली किंवा ही जी फुलं आहेत ही अशी कर्जळायची, हे थांबलं. 3 दिवसामध्ये हा प्रकार झाला आणि फुलांची संख्या प्रचंड प्रमाणामध्ये शेवग्याला आणि आंब्याला प्रचंड प्रमाणामध्ये यायला मला तिसऱ्या दिवशीच जाणवलं की आपलं प्रचंड प्रमाणामध्ये याची फुलं येत आहेत. तर त्यामुळं मला कुठेतरी खात्री झाली की BVGची प्रॉडक्ट ही नक्की जादुई प्रॉडक्ट आहे. आणि दुसरं काय झालं की जो स्ट्रक्चर आहे, झाडांचं जे स्ट्रक्चर आहे, त्याची जी कॅनोपी आहे ती अतिशय चांगली झाली. झाडांची फुलं किंवा आपण पानं म्हणूया हे अगदी टवटवीत झाली. थोडक्यात काय तर झाड जे आहे ते अगदी तरतरीत झालं, सशक्त झालं. हे मला ह्या 2 स्प्रेमध्ये जाणवलं. परंतु मित्रांनो एक आहे की हा जो आपण एक स्प्रे घेतला आणि त्याच्यावर तुम्ही थांबू नका. कमीत कमी याचा एका प्रॉडक्टचा स्प्रे हा 2 वेळा घ्या. आज एकदा घेतल्यानंतर 15 दिवसांनी एकदा घ्या, 100% तुम्हाला त्याचे रिझल्ट येतील आणि येणारच. कसं होतं की बरेच शेतकरी मित्र असं करतात की एक स्प्रे घेतात आणि मला रिझल्ट आले नाहीत आणि कंपनीच्या नावाने बोंब मारतात, ते चुकीचं आहे. 2 स्प्रे घ्या आणि मग त्याचे रिझल्ट पहा. तर झालं काय की पहिल्या माझ्या स्प्रेने माझी झाडं सशक्त झाली, माझी फुलं सशक्त झाली, माझी झाडांची पानं सशक्त झाली. आणि महत्त्वाचं म्हणजे की हे जे शेवग्याला जे काही शेंगा आहेत त्या शेंगांचं प्रमाण कमी होतं. म्हणजे ज्या वेळेला BVGचं प्रॉडक्ट मी वापरलं त्याच्या अगोदर शेंगांचं प्रमाण कमी होतं, पण ज्या वेळेला ही प्रॉडक्ट वापरली त्याच्यानंतर मात्र शेवग्याच्या शेंगांचं प्रमाण प्रचंड प्रमाणात वाढलं.
त्याचप्रमाणे माझा जो आंब्याचा बहर आहे त्याचं सेटिंगही अतिशय सुंदर रीतीने झालं. हे माझं पहिल्या प्रॉडक्टचा अनुभव आहे, अनुभवाचे बोल आहेत. मला कुठल्याही प्रॉडक्टची जाहिरात करायची नाही. मला जे अनुभव आले ते मी तुमच्यासमोर मांडतो मित्रांनो. दुसरा जो मी स्प्रे घेतला या बागांवर तो स्प्रे होता BVG agro सिनर्जीची. हा स्प्रे किंवा याचा परिणाम मला 2-3 दिवसामध्ये अतिशय छान जाणवला होता. खरं सांगायचं ठरलं तर डुंबरे साहेबांनी मला अगोदरच सांगितलं की तुम्ही सिनर्जी मारा आणि त्याच्यानंतर बाकीचं मारा, पण ते मी थोडंसं उपलब्ध मला झालं नाही, त्यानुसार मी ते उलटं झालं माझं, पण त्याचे रिझल्ट खूप छान आले. सिनर्जी मारलं पाण्याचा pH maintain करून. ज्या वेळेला सिनर्जीची आपण पावडर बघतो ना, त्यावेळेला ते पावडर पाहून काहीतरी वाटतं हे काय आहे, राख वगैरे असं काहीतरी आहे, पण तसं नाही आहे मित्रांनो. आपल्याला एक लक्षात घ्या की आपल्याला एका भागामधून दुसऱ्या भागामध्ये आज कन्वर्ट व्हायचं म्हणजे काय, तर रासायनिकमधून आपल्याला 100% या सेंद्रियमध्ये कन्वर्ट व्हायचे आणि त्याचं अतिशय जिथं जागतं उदाहरण म्हणजे मी आहे. मी आता या प्लॉटमध्ये रासायनिक खतं किंवा रासायनिक आपण काय स्प्रे म्हणतो हे आणणार नाही आहे, तर एवढे छान रिझल्ट मला यांनी मिळाले.
औषधं.
आता सिनर्जी फवारल्यानंतर काय झालं शेतकरी मित्रांनो, की सिनर्जी फवारल्यानंतर हा जो पाला आहे, या पाल्याची रुंदी, मग तो शेवग्याचा असेल किंवा आंब्याचा असेल, त्या पाल्याची रुंदी वाढली, प्रकाश संश्लेषण क्रिया त्याच्यामुळे छान झाली आणि त्याच्यामुळे ती पानाची रुंदी वाढली आणि हे जी पानाची जी मॅच्युरिटी आहे ती मॅच्युरिटी अतिशय सिनर्जीनं छानपैकी झाली. आता दुसरी एक गोष्ट सांगतो सिनर्जीची गंमत, की महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणात आता टेम्परेचर आहे. आताही आम्ही शूट करतोय तर टेम्परेचरमध्येच करतोय, प्रचंड प्रमाणामध्ये टेम्परेचर आहे. पण तुम्ही जर बाग बघितला तर ह्या टेम्परेचरचा ह्या आंब्याच्या झाडावर किंवा हे नाजूक असलेल्या शेवग्याच्या झाडावर बिलकुलही परिणाम झालेला नाही. ही महत्त्वाची बाब आहे. कारण याला कारण म्हणजे एकमेव कारण म्हणजे सिनर्जी. सिनर्जीमुळे आज ही बाग छानपैकी एवढ्या टेम्परेचरमध्ये उभी आहे. म्हणजे टेम्परेचर नावाच्या राक्षसाला या सिनर्जीनं मारलं एवढं मात्र नक्की. आणि याचा अनुभव मला 100% आलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही बघा, सगळीकडे जर बघाल तर झाडं एवढ्या उन्हामध्येही अगदी ताजी तवानी आहेत. त्याला जी काही पालवी फुटलेली आहे ती पालवी अगदी छानपैकी आहे, त्याच्यावर कुठेही उन्हाचा परिणाम झालेला दिसत नाही. सिनर्जीमुळे प्रकाश संश्लेषण क्रिया झाली, त्यामुळं झाडाची जी कॅनोपी आहे, जी रुंदी आहे किंवा जो पसारा आहे तो हळूहळू वाढत गेला. हे माझ्या 4-5 दिवसामध्ये लक्षात आलं आणि बाग असा कुठेतरी सिनर्जीमुळं गच्च आणि हिरवागार झाला हे नक्की कुठेतरी लक्षात आलं. मी अगदी 4-5 दिवसांपूर्वी दिलीप डुंबरे साहेबांना फोन केला की साहेब माझ्या प्लॉटवर कुठेतरी थ्रिप्सचा प्रादुर्भाव आहे असं जाणवते मला. त्यांनी पटकन फोनवर सांगून टाकलं, मास्टर स्ट्रोक मारा किंवा सेफ मारा. तर मला मास्टर स्ट्रोक उपलब्ध झालं आणि मी ते मास्टर स्ट्रोक आणलं आणि पाण्याचा pH maintain करून एकच स्प्रे घेतला. मित्रांनो, मी मगाशी म्हटलं तुम्हाला की कमीत कमी 2 स्प्रे 10 दिवसाच्या फरकाने किंवा 15 दिवसाच्या फरकाने घेणं गरजेचंच आहे कुठल्याही औषधाचे. पण मी आत्ता एकच स्प्रे घेतलेला आहे, दुसरा स्प्रे अर्थात मी तो घेणारच आहे. पण त्या एका स्प्रेमध्ये डुंबरे साहेब ह्याच्यावरचे जे काही थ्रिप्स होते हे प्रचंड प्रमाणामध्ये जवळजवळ 90% कमी झाले.
ते गायब झालं. बरोबर.
90% म्हणजे हे इथे थ्रिप्स असायचे, तुमच्या मोहरावर आंब्याच्या थ्रिप्स असायचे, हे 100% 90% कमी झाले.
हां,
आणि आता दुसरा स्प्रे त्याचा आहे, ते मी आता एक 2-4 दिवसामध्ये घेणार आहे. आणि गंमत म्हणजे मित्रांनो, याचं प्रमाण फार कमी आहे, 1 ml per litre एवढ्या जर तुम्ही ते औषध घेतलं आणि मारलं तर काहीही प्रॉब्लेम नाही. थ्रिप्स, मावा, तुडतुडा, पांढरी माशी जे काही असेल सगळ्याचा नायनाट होऊन जातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला स्प्रे करताना ना हँडग्लोव्ज वापरा ना मास्क वापरा, काहीही वापरायची गरज नाही, कारण ते मनुष्याच्या शरीराला कुठलीही त्याने हानी पोहोचत नाही. की जी हानी तुमच्या रासायनिक, आता मी नावं घेत नाही रासायनिक प्रॉडक्टची, पण त्या रासायनिक प्रॉडक्टमुळं जी हानी माणसाला पडते किंवा माणसावर जे काही परिणाम होतात, स्किनवर परिणाम होतात, ते याने काहीच होत नाही. आणि त्याचे अतिशय चांगला मास्टर स्ट्रोकचे अतिशय चांगला असा रिझल्ट मला तो मिळालेला आहे. आणि ह्या 2-4 दिवसामध्ये मी पुन्हा मारलेला आहे. महत्त्वाचं काय होतं की आंब्यांना बहर आहे आणि या बहरामध्ये रासायनिक कुठलं मारायचं, कारण जर रासायनिक मारलं तर बहर गळून जाईल किंवा सेटिंग होणार नाही, ही भीती मनामध्ये होती.
बरोबर. बरोबर.
पण मास्टर स्ट्रोक मारताना मित्रांनो मी अगदी डोळे झाकून मारले. आणि महत्त्वाचं काय की BVGला जोडण्या अगोदर मी जे काही, शक्यतो मी सेंद्रिय प्रेमी आहे, ऑर्गॅनिक प्रेमी आहे, शक्यतो मी हे वापरत नाही, रासायनिक वापरत नाही, कमी वापरतो, फारच कमी वापरतो. पण ह्याच्या अगोदर BVGला जोडायच्या अगोदर ज्या वेळेला मी जे काही रासायनिक मारलं त्याने मला एवढा रिझल्ट येत नसायचा, त्याने उलट झाडांवर त्रास व्हायचा, झाडांना त्रास व्हायचा. पण BVGचे जी प्रॉडक्ट मारली त्याच्यामुळं मला काहीही त्रास झाला नाही आणि झाडं अतिशय छानपैकी वाढली. आता हे झाड जर तुम्ही बघत असाल शेतकरी मित्रांनो, जर हे शेवग्याचं झाड तुम्ही पाहत असाल तर हे शेवग्याचं झाड जे आहे BVGची प्रॉडक्ट वापरण्याच्या अगोदर त्याला हा जो काही सपोर्ट दिलेला आहे हा बिलकुलही सपोर्ट नव्हता.
आणि ही जी काही तुम्ही पालवी काय म्हणतात त्याला फुलं पाहतात, ही फुलं एवढ्या प्रमाणामध्ये बिलकुलही नव्हती.
फुलं फुलं फ्लॉवरिंग.
ज्यावेळेला BVGची प्रॉडक्ट वापरली त्यावेळेला मला त्याच्या फांद्या, त्याची कॅनोपी एवढी वाढली, फांद्या एवढ्या वाढल्या, झाड एवढं मोठं व्हायला लागलं की त्याला मला हे सपोर्ट द्यावे लागले. हे कालच सपोर्ट दिलेले आहेत मी डुंबरे साहेब. आणि माझ्या मते माझं काम तुम्ही वाढवले हो, कारण मला जवळजवळ बऱ्याच झाडांना अशा प्रकारची त्यांना सपोर्ट द्यावा लागणार आहे आणि ते केवळ आणि केवळ BVGच्या प्रॉडक्टमुळेच. मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा मी आवाहन करतो की तुम्ही रासायनिकमधून सेंद्रियकडे या आणि शेतीचा जो मसीहा आहे, शेतकऱ्यांचा जो मसीहा आहे हनुमंतराव गायकवाड सर यांच्या प्रेमात तुम्ही पडा. माझ्या प्रेमात पडू नका, डुंबरे साहेबांच्या प्रेमात पडू नका, हनुमंतराव गायकवाडांच्या प्रेमात पडा आणि त्यांची प्रॉडक्ट तुम्ही वापरा.
वापरून बघा एकदा.
हा, एकदा वापरून बघा, एकदा नाही दोनदा वापरून बघा, 100% तुम्हाला रिझल्ट त्याचे येतील.
हां,
हे नक्की. मी ABP माझा या चॅनेलला हनुमंतराव गायकवाड सरांचं एक मुलाखत पाहिली आणि त्या मुलाखतीमध्ये <clears throat> त्यांनी सगळं सांगितलं, हे ॲग्रो प्रॉडक्ट जे आहेत ते सगळे सांगितले. ते मला थोडासा विश्वास बसला नाही की अरे असं कुठं असू शकतं का. त्याच्यानंतर माझे बंधू सुरेश थोरात यांनी मला सांगितलं की अरे दिलीप, आपण ते वापरून बघूया, ते BVGचे प्रॉडक्ट खूप चांगली आहेत. त्यांनी पण तो एपिसोड पाहिलेला होता आणि त्यामुळं मी ती प्रॉडक्ट दिलीप डुंबरे साहेबांच्या सहाय्याने ती घेतली आणि मारली आणि त्याचा खूप छान असा रिझल्ट आलेला आहे. हात जोडून नम्रतेची विनंती आहे साहेब, शेतकरी मित्रांनो, की तुम्ही रासायनिककडून तुम्ही नक्कीच सेंद्रियकडे या, नक्कीच ऑर्गॅनिककडे या. कारण आज जर गावाची लोकसंख्या जर 20,000 असेल तर त्या 20,000मध्ये 5, 6, 7, 8, 9 असे कॅन्सर पेशंट निघतायत. कॅन्सर हा रोग असा आहे की तो असं जगाला सांगता येत नाही. सर्दी पडसं झालं तर मग आपण फोनवर सांगतो मित्राला की मला सर्दी झालेली किंवा डोकं दुखतंय, पण कॅन्सर सांगत नाही. तर प्रचंड प्रमाण वाढलेलं आहे. पूर्वी आपण म्हणायचं का पंजाबवरून मेल जाते कॅन्सरच्या पेशंटची, तर ती परिस्थिती आज आपल्या भागामध्ये येऊ नये यासाठी 100% तुम्ही BVGची प्रॉडक्ट वापरा आणि रासायनिक जी काही खतं आहेत, रासायनिक जी काही प्रॉडक्ट आहेत, जी काही फवारणी आहे त्याला तिलांजली देऊन टाका. तर अशा पद्धतीने चांगलं मला रिझल्ट आलेले आहेत. आणि हनुमंतराव गायकवाड सर, तुम्ही जर व्हिडिओ पाहिलात तर तुम्हाला शतशः माझे धन्यवाद मी देतो, तुमचे आभार मानतो, कारण तुमच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांचे मसीहा आहात. तुमच्या माध्यमातून आम्हाला बरंच काय काही हे मला मिळालेलं आहे. आणि त्याच्यानंतर माझे मित्र दिलीप डुंबरे, नावकरी दिलीप डुंबरे यांच्या माध्यमातून नाही का, तो काही योगायोगच आहे आपण म्हणूया.
तो योगायोग हां हां,
हां, तर त्यांच्या माध्यमातून मला आता कुठेतरी शाश्वती किंवा मला आता कुठेतरी खात्री झालेली आहे की BVGची प्रॉडक्ट ही अस्सल प्रॉडक्ट आहे. आणि एक शाश्वती देतो, एक वचन देतो मित्रांनो, की माझ्या या बागेमध्ये मी BVGच्या प्रॉडक्टशिवाय रासायनिक कुठलंही प्रॉडक्ट वापरणार नाही, याची शाश्वती मी तुम्हाला देतो. जशी मी शाश्वती देतोय तसा तुम्हीही प्रयोग करा मित्रांनो आणि BVGचे प्रॉडक्ट वापरा. नमस्कार.
धन्यवाद. आणि मग इथे 550 झाड आहेत ना मला वाटतं.
ही 550 झाडं आहेत टोटल एकूण.
आणि कधीपासून येतात ही साधारण?
ही साधारणतः 3
ही 3 वर्ष झाली.
3 एक वर्ष.
वर्ष झाली याला
चांगले डेव्हलपमेंट चांगली झालेली आहे खूप. आणि तुम्हाला निश्चित आता हे जे आपण BVGचे प्रॉडक्ट वापरलेत ना, तुम्हाला लक्षात येईल. आणखीन मी जे म्हणतोय ना, ज्या वेळेला ॲक्च्युली फळ लागेल ना ते, त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की गेल्या वर्षीच्या तुलनेत आणि आत्ताच्या याच्यात काय काय फरक झाला आहे ना, 100%.
या वर्षी.
आणि मग अशी आपली जी चर्चा झाली की रासायनिक मारून मारून वाट लावून घेण्यापेक्षा आपण आपल्या जुन्नर तालुक्यात काही कमी नाही ना प्रमाण,
बीव्हीजी भरपूर आहे, भरपूर.
भरपूर प्रमाणात
कॅन्सरचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. फक्त तुम्ही म्हणताय तसंच आहे की कोणी ओपन बोलत नाही
सांगत नाही.
बोलत.
आणि आपल्याला डायरेक्ट कळतं की यार आता होता हा गेला.
हं, हं.
ही परिस्थिती आहे. आता आपल्या याला किती रोकडीला जवळजवळ छोट्याशा गावात 150 पेशंट आहेत, कळत नाही.
बरं.
ही परिस्थिती आहे. म्हणजे रोकडीसारख्या ठिकाणी जर ही परिस्थिती असेल तर मग बाकीच्या एरियातलं काय बोलायचं काही आवश्यकताच नाही ना.
तुम्ही हे छान काम करताय, म्हणजे चांगला जॉब तुम्ही, समाधान मिळतं.
खूप चांगलं झालं, बस ते समाधान लाभतंय ते.
आणि बघितल्यानंतर म्हणजे मला हे आता 10-15 दिवस झाला असेल आपली गाठभेट होऊन, नाही का?
हो, 15 एक दिवस झाले,
हं.
तर या 15 दिवसामध्ये झाडांचा जो काही आकार उकार जे काय बदल किंवा त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदललेला आहे.
15 एक दिवस झाले. चेंज झालंय, बऱ्यापैकी चेंज झालंय. हो हो हो,
एवढी म्हणजे सशक्त झाडं वाटायला लागलेली आहेत. त्यामुळे तुम्ही ते ह्या प्रकारचं योग्य माणसाकडे तुम्ही योग्य माणूस पडला, हनुमंतराव गायकवाड सरांकडे दिलीप डुंबरे गेले, हे खरोखरच कौतुकास्पद गोष्ट आहे, छान आहे.
नाही करताय ना. हम्म, हम्म. आणि कसं होतंय सर, आता त्यांचं एवढं मोठं नाव आहे आणि या नावाला कुठेही धक्का लागता कामा नये, ही आमची जबाबदारी आहे.
100%, 100%.
हं.
म्हणजे काहीतरी सांगण्यात पण अर्थ नसतो. जेवढं आम्हाला माहिती आहे, जेवढा कॉन्फिडन्स आता आलेला आहे, 7-8 वर्ष काम करतोय म्हटल्यानंतर प्रत्येक प्रॉडक्टचा कॉन्फिडन्स आहे आणि त्या पद्धतीने आम्ही आपल्याला सांगत असतोय, बाकी काही नाही.
बरोबर.
आणि करूया आता ज्या वेळेला रेस्ट पर जातील बागा तुमच्या, त्यावेळेला आपल्याला फर्टिलायझर डोसेस वगैरे जातील, त्यावेळेला आपण प्रॉम वगैरे वापरू चांगलं,
हं, हं. हं, हं.
प्रोमो वापरूया,
लक्षात येईल, सगळ्या गोष्टी येतील. आणि पुढच्या वर्षीचं चित्र आणखीन वेगळं असेल.
वेगळं चित्र असेल, बरोबर.
हां, व्यवस्थित होईल ते.
मला आता एक गंमत सांगतो.
ही कमीत कमी 5 ते 6 वर्षापूर्वी पुण्याला BVGच्या ऑफिसमध्ये मी इंटरव्ह्यू देऊन आलेलो ॲग्रीसाठी.
हम्म, हम्म. हा, अच्छा अच्छा.
परंतु ते समजा माझं दुर्दैव असेल किंवा काय असेल, ते मला नाही जमलं आणि मी ते काम केलं नाही. पण ते मी तेव्हापासूनचं BVGचं माझं थोडंसं रिलेशन होतं आणि ते आज प्रत्यक्षात साकार झालं या तुमच्या रूपानं, असं आपण म्हणूया.
हम्म, हम्म. हां हां हां. नाही आणि साम्य आहे ना दिलीप थोरात आणि दिलीप डुंबरे, <laughs> आडनाव बदलले फक्त.
आता बंधूंनी पण हे घेतलं, मास्टर स्ट्रोक घेतला ना, गुलाबाला घेतलेलं आहे.
मास्टर Master stroke.
गुलाब.
हां, त्यांचा गुलाबचा वरती प्लॉट आहे, तर गुलाबाला मास्टर स्ट्रोक घेतलं, खूप छान रिझल्ट आलेले आहे त्याचे.
हम्म, हम्म, हम्म. तुम्हाला लाल कोळीला वगैरे पण त्याचा बेनिफिट चांगला मिळेल.
लाल कोळी
त्यासाठी घेतला होता तो.
हो, चांगला मिळेल.
त्यासाठीच घेतलं होतं, पण तो सुंदर रिझल्ट आला त्याचा.
हम्म, हम्म.
थ्रिप्स, लाल कोळी.
काय करा आणि उत्पन्न वाढवायचं झालं तर मॅजिकचे स्प्रे घ्यायचे. मग तुम्हाला फॉलो म्हणजे फुलाची साईज
अच्छा.
मॅजिक जास्त द्यायचं.
हां एक 15-15 20 दिवसाच्या अंतराने, 20 दिवसांनी घेतलं तरी.
बरोबर.